श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, प्रत्येक पूजेमध्ये विड्याचे पान देवासमोर का ठेवले जाते? एकदा हा व्हिडिओ नक्की ऐका. धार्मिक पौराणिक कथामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. विड्याची पानं जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरली जातात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग शुभ कार्यातही केला जातो. संस्कृतमध्ये विड्याच्या पानांना तांबूल म्हणतात. स्कंदपुराणातही हे सांगितले गेले आहे. त्यानुसार समुद्रमंथनात ही विड्याची पानं वापरली गेली होती. हे विविध देवतांचे निवासस्थान असल्याचे मानले जाते. शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पानं वापरणे खूप शुभ आहे. धार्मिक मान्यतेनुसार समुद्रमंथनादरम्यान देवी देवतांनी विड्याच्या पानांचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. विड्याच्या पानाचा धार्मिक कथेत असलेल्या उल्लेखानुसार समुद्र समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात शिल्लक राहिलेले अमृत रोहिणीने जवळ उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. म्हणून भोजन झाल्यावर देवदेवता या पानांचा vida खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा vida दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. धार्मिक ग्रंथामध्ये विड्याच्या पानांचे महत्त्व सांगितले जाते. विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो. मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो. मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. पानाखालील मृत्युदेवतेचा वास असल्याचे सांगितले जाते. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. जेवणानंतर पाम पान खाणं ही प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा आहे. आयुर्वेदातही पान खाण्याचे फायदे नमूद करण्यात आले आहेत. अगदी आजीबाईच्या बटव्यातही या पानांचा आवर्जून समावेश करण्यात येतो. या पानांची मुळं चव ही तिखट स्वरूपात असते, परंतु यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, खनिजे, कार्बोहायड्रेट, फायबर, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. हे पान तयार करण्याचीही एक वेगळी पद्धत असते. या पानामध्ये गुलकंद, वेलची, सुपारी, कात, चुना यासारखे अनेक मसाले टाकले जातात. त्याचप्रमाणे पानामध्ये टाकण्यात येणाऱ्या मसाल्या मसाल्यानुसार त्यांना वेगवेगळी नावंही आहेत.
याचे आरोग्यदायी फायदे म्हटले तर पोटाच्या समस्या दूर होतात. पान खाल्ल्याने पचनक्रिया सुरळीत होण्यास मदत होते. तसेच तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी याचा उपयोग होत असतो. नागवेलीच्या पानामध्ये असलेले गुणकारी तत्व शरीरातील हानिकारक बॅक्टेरिया कमी करण्याचे काम करतात. ज्या लोकांच्या तोंडाला दुर्गंधी येत असेल त्यांनी पान खाणं फायदेशीर ठरतं. विड्याच्या पानाला केवळ महाराष्ट्रीय लोकांमध्ये नाही तर इतर धर्मातील लोकांमध्ये देखील महत्त्व आहे. बंगाली लोकांमध्ये लग्नामध्ये वधूच्या तोंडासमोर समोर विड्याचे पान घेऊन मंडपात आणले जाते, तर तेलुगू, बिहारी, पंजाबी यांच्यात विड्याचे पान आणि सुपारी देऊन लग्नाची बोलणी करतात किंवा शुभकार्याला सुरुवात करतात. म्हणजेच खाण्याचे पान किंवा विड्याचे पान आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जेवणानंतर पान खाण्याचे अनेक जण शौकीन असतात, त्यामुळे तोंडाची चव वाढते. पान खाल्ल्याने तोंडातील अनेक जीवाणूंचा प्रभावीपणे सामना केला जातो, ज्यामुळे तोंडाला दुर्गंधी येत नाही. तसेच दात पोकळी, दात किडणे याचा त्रास कमी होतो. जेवणानंतर पानाचा vida किंवा नुसते पान चावून खाल्ल्याने आतड्या निरोगी राहतात. आरोग्यासोबतच ते सौंदर्य वाढवण्यातही फायदेशीर ठरते. खाऊचे पान म्हणजेच कोणी त्याला विड्याचे पान असेही म्हणतात. हे विड्याचे पान देवीदेवतांना प्रसन्न करणारे पान आहे. आपण नेहमीच आपल्या देवीदेवतांना पानाचा vida अर्पण केला पाहिजे. लक्ष्मीला, कुलदेवीला किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना पानाचा vida अर्पण केला पाहिजे. याचं कारण असं आहे की पानाचा vida हा देवी देवतांना अतिशय प्रिय आहे. यामध्ये ज्या वस्तू आहेत, कात्या आहे, खोबरं आहे, हे देवदेवतांना आवडणाऱ्या वस्तू आहेत. ज्योतिषांच्या मते सुपारीवर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुसा, बडीशोप आणि कात कात घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुमच्या जीवनात विवाह योग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहा. त्यानंतर ते देवी दुर्गाला अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकरच होईल. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्याच्या पानांचा वापर केला जातो. घरात पूजा करताना विड्याची पानं अर्पण करा, त्यामुळे वाईट गोष्टींची सावली तुमच्यावर नसेल. आता विड्याच्या पानांचे रोप घरात कोणत्या दिशेला लावावे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या घरात किंवा घराच्या बाहेर ईशान्य दिशेस किंवा उत्तर किंवा पूर्व दिशेला हे विड्याच्या पानांचे रोप लावू शकता. ईशान्य दिशेस लावल्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहील, कारण लक्ष्मीला विड्याचे पान खूप अतिशय प्रिय आहे. सर्व देवी देवतांना विड्याचे पान हे खूप आवडते. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या घरात विड्याच्या पानांचा वेल लावत असाल तर तो उत्तर किंवा ईशान्य दिशेस लावा. या दिशेस लावल्यामुळे तुम्हाला त्याचे फळ नक्की मिळेल. तुमच्या घरात लक्ष्मी देवीचा वास कायम राहील आणि घरामध्ये हळूहळू प्रगती होईल.
तसेच विड्याच्या पानाचा जो vida बनवला आहे आपण त्याला तांबूल vida देखील म्हणतो. हा vida तुम्ही लक्ष्मी मातेला दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला अर्पण करा. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. श्री स्वामी समर्थ.